नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता सायदा हा रमाची आठवण काढत आता बसलेला असतो आणि तेवढ्यात सायदाची आई आता सायदाकडे येते. सायदा आता त्याच्या आईला म्हणतो की त्या मॅडम गेल्या असतील का त्यांच्या घरी आणि त्यात सगळ्यांना भेटल्या असतील का? तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की अरे त्या पोट्टीचा तू कशाला एवढा विचार करतोयस, गेली ना तू तुला ती तुला सोडून, आणि तुला जे करायचं होतं आत्तापर्यंत तू केलं सायदा, तू तिला वाचवलंस, तू तिला आधार दिलायस आणि आता ती तुला सोडून गेली तर तू कशाला तिचा एवढा विचार करतोय? तर आता सायदा म्हणतो की नाही, मॅडमला त्यांचे घरचे भेटले तर बरं होईल. आणि इकडे आता अक्षय हा अभय आणि आनंद समोर खिचडी खात बसलेला असतो आणि अक्षयसुद्धा आता रमाच्या गप्पा मारत असतो. अक्षय आता आनंद आणि अभ्याला म्हणतो की अरे काल ना मी इथे नव्हतो का बसलो, रमा जरा विचित्रच वागत होती आणि माझ्याकडे अशी एकटक बघत होती आणि मी तुम्हाला नाही म्हटलो का रे, मी भात खात बसलो होतो, माझ्या तोंडाला लागलो होतो, त्यावेळेससुद्धा ती काहीतरी वेगळंच बडबडत होती, म्हणे तुम्ही मला खूप आवडता, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, असं कुणी कसं कधी बोलतं का? आणि अक्षय म्हणतो की आपल्याच नवऱ्यासोबत असं कुणी बोलतं का? तेवढ्यात आता रमा पाठीमागून येऊ लागते आणि आता अभ्या म्हणतो आली आली. आणि आता रमा तिथे येताच आता अक्षय रमाकडे बघतो आणि म्हणतो ए रमा कुठे चाललीस? रमा आता म्हणजे माही आता इकडे तिकडे बघते आणि म्हणते की कुठे नाही इथेच. तर आता अक्षय म्हणतो की इथेच म्हणजे असं बाहेर कुठे चाललीस? तेवढ्यात आता पुन्हा रमा म्हणजे माही ही अक्षयकडे आता एकटक नजरेने बघते आणि म्हणते की फुलं आणायला चालले मी पूजेसाठी आणि पटकन अक्षयकडे बघत रमा निघून जाते. अक्षय आता अभय आणि आनंदला बोट करत म्हणतो बघितलं का, ही अशी माझ्याकडे असं बघितलं एकटक नजरेने आणि गेली अशी निघून. अक्षय म्हणतो नाही नाही, या रमाचं काय चाललंय ना तेच काही कळत नाही. आणि अक्षय आता माहीच्या पाठोपाठ आता बाहेर निघून जातो. इकडे आता अभ्या हा खातच असतो तर आनंद म्हणतो की अरे असा का बोक्यासारखा फुगलाय खाऊ खाऊ, जरा फ्रीजमध्ये डोकावणं बंद कर ना, बर्गर खा, पिझ्झा खा, पोटॅटो खा, काय काय पोटात भरून ठेवलंय काय माहिती. तेवढ्यात आता आनंद हा पुन्हा अभ्याला चिडू लागतो. अभ्या म्हणतो की काय दादा. इकडे आता आभ्या म्हणतो की दादा अरे कसला विषय चाललाय, खरंच माहीला वेड लागलंय वेड, आणि ती खूप विचित्र वागते बरं का. आनंद म्हणतो की अरे ते तर कॉमन आहेच रे. आभ्या म्हणतो की कॉमन काय दादा, अरे माही अक्षयच्या प्रेमात पडू राहिली. तेव्हा आता आनंद विचार करतो आणि म्हणतो की तेही खरंच आहे, आता काय करायचं आभ्या. आभ्या म्हणतो की माहीच्या सवयी आणि माहीचं वागणं रमापेक्षा खूप वेगळं आहे दादा, तुला माहितीच नाहीये अजून. आनंद म्हणतो की आभ्या सांग ना काय करायचं. तर आता आभ्या विचार करतो. आभ्या म्हणतो की दादा हे बघ, तुला माहिती आहे माही रमा नाहीये आणि मला देखील माहिती आहे माही रमा नाहीये, पण अक्षय हेच समजतो तर माही हीच रमा आहे. आणि अक्षयला जर समजलं माही रमा नाही तर काय होणार? तेव्हा आता आनंद देखील विचारात पडतो आणि खरंच म्हणतो की हे तर खूप अवघडच होऊ राहिलंय आता. आणि इकडे आता नीलने रमाला बांधून ठेवलेलं असतं आणि पटकन आता ते खुर्चीला बांधून ठेवल्याचे दावे आता रमा सोडते आणि रमा उठून बसते आणि इकडे तिकडे बघू लागते. तर तेवढ्यात नील तिथे येतो तेव्हा नीलकडे बघत आता रमा घाबरते आणि पाठीमागे जाऊ लागते. त्याच वेळेस आता रमाचा हात शेजारीच असलेल्या बंदुकीला लागतो आणि रमा ती नीलची रिव्हॉल्वर आपल्या हातात घेते आणि नीलवर रोखून धरते. तेवढ्यात आता हात करत नील म्हणतो की रमा बंदूक इकडे दे. तेव्हा आता रमा म्हणते की नाही देणार आणि रमाने आता ती रिव्हॉल्वर नीलवरती रोखून धरलेली असते. नील आता पुढे पुढे येऊ लागतो तर रमा एक एक पाऊल पाठीमागे जाऊ लागते. रमा म्हणते मी काही रिव्हॉल्वर देणार नाही आणि मला कोणी थांबवूच देखील शकत नाही, कारण मी काल जे बघितलं ना त्यावर माझा अजूनही विश्वास नाही आहे आणि तोपर्यंत मला काही ऐकायचं नाही जोपर्यंत हे सगळं खरं आहे मी यांच्या तोंडून ऐकत नाही आणि तोपर्यंत मला विश्वास बसणार नाही आणि तुझ्यावर तर मी विश्वास ठेवूच शकत नाही असे रमा आता नीलला बोलते. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की मला जाऊ दे, माझा आता अजिबात विश्वास नाही बसणार आणि तुझ्यावर तर लगेचच नाही. तेवढ्यात आता नील म्हणतो की तुझा विश्वास कसा बसत नाहीये आणि आता जाण्यापूर्वी तू एक गोष्ट ऐकून घे असे नील बोलताच रमा म्हणते मला नाही ऐकायचं. तर नील सांगू लागतो ज्या मुलीने अक्षयसोबत लग्न केलं त्या मुलीवरती माझं प्रेम आहे आणि आम्ही दोघं प्रेम करतोय. ते ऐकताच आता रमाला धक्का बसतो आणि ती माझी गर्लफ्रेंड आहे ते ऐकताच रमा रिव्हॉल्वर खाली घेते आणि म्हणते काय? तर तेव्हा लगेच नील म्हणतो की आमच्या दोघांमध्ये ही कॉमन गोष्ट आहे आणि म्हणूनच मी तुला मदत करतोय रमा. नील म्हणतो की रमा जेव्हा तू काल तिच्या घरी म्हणजे अक्षयच्या घरी गेली होती तेव्हा जेव्हा त्याला तिला बघितलं तेव्हा तू जशी दुखावलीस ना तसा मी देखील दुखावला गेलो होतो आणि जेव्हा रमा तुझ्यासोबत हे सगळं घडलं त्यानंतर महिन्याभरापूर्वीच अक्षयने माझ्या गर्लफ्रेंडसोबत त्याचं प्रेम झालं आणि त्याने माझ्या गर्लफ्रेंडसोबत लग्न देखील करून टाकलं. पुन्हा आता ते ऐकून रमा ही नीलवरती बंदूक री रोखून धरते आणि म्हणते की हे सगळं खोटं आहे, यावरती माझा अजूनही विश्वास बसत नाही, तू काहीही सांगतोयस कारण हे असे कधीच करू शकत नाहीत आणि मला माहिती आहे हे माझ्यासोबत असं कधीच वागू शकत नाही. तर नील म्हणतो की तुला काय वाटलं रमा, तू इथे असताना मी तुझ्यासमोर असा गोळ्यांचा पिस्तूल भरलेला ठेवून जाणार की काय? वाटलंच तर तू चेक कर आणि मी तुला तेच सांगतो रमा, तुला जी गोष्ट हवी आहे तीच गोष्ट मला हवी आहे, तेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेव. नील म्हणतो की तू सुद्धा तुझं प्रेम मिळवण्यासाठी तिथे चालली आणि मला सुद्धा तेच करायचंय रमा, जसा तुला तुझा नवरा हवा आहे ना तशीच मला माझी गर्लफ्रेंड हवी असल्याचे नील आता रमाला समजावत असतो. नील म्हणतो रमा तू मला समजून घेण्याचा प्रयत्न कर, मी तुझी मदत करतोय.
आणि इकडे आता माही ही आता गेस्ट रूममध्ये आलेली असते आणि नैनाला हाक मारत म्हणते की नैना अगं कुठे गेली? आणि आता माही ही इकडे तिकडे बघते आणि म्हणते की कधीची वेळेला घरी नसते. आणि पटकन माही आता तिची बॅगची चेन उघडते आणि त्या चेनमधून आता सिगरेट बाहेर काढू लागते. तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे आलेला असतो आणि पाठीमागून अक्षय आता रमाला हाक मारतो तर रमा डचकते, म्हणजे माही डचकते. आणि आता अक्षय म्हणतो की नैना, तर पटकन माही आता त्या बॅगवरती तिच्या साडीचा पदर टाकते आणि अक्षयकडे बघत म्हणते की तुम्ही कशाला आला तिथे? आता अक्षय मोठे डोळे करत माहीकडे बघू लागतो आणि अक्षय म्हणतो की तू तर फुलं आणण्यासाठी बाहेर पडली होती आणि मग तू इकडे अशी कशी आली आणि इथे कोण आहे? तेव्हा आता माही म्हणते की नैना, आणि माहीच्या तोंडून तो शब्द पडताच माही डोक्याला हात लावते. माही म्हणते की नैना इथे राहते. अक्षय म्हणतो की ती नैना आणि इथे, आणि ती नैना इकडे राहते आणि मला का माहिती नाही असे अक्षय आता माहीला बोलतो. तेव्हा आता माही म्हणते की हे बघा, आईने नैनाला इथे राहण्याची परमिशन दिली आणि नैना इथे राहणे राहते हे सगळ्यांना माहिती, तुम्हाला कसं माहिती नाही? त्यानंतर आता माही म्हणते की मी येते तिला मदत करायला. डोक्याला हात लावत आता अक्षय म्हणतो की कशाला तू तिला मदत करायला येते, त्या बाईला तू कशाला मदत करते असे त्या अक्षय माहीला बोलतो. अक्षय म्हणतो की आईची सुद्धा कमालच आहे, आपल्या नवऱ्याच्या गर्लफ्रेंडला राहायला देते आणि तेही तिच्या घरात काय चाललंय हे. आणि आता माही ते ऐकताच आता अक्षयकडे बघते आणि म्हणते काय? तर आता अक्षय म्हणतो की असं का बघतेस, तुला माहिती आहे ना त्या दोघांचं असं गोटरगो चालतंय ते. त्या आपला शशिकांत तिला चॉकलेट भरवत होता, त्यांचं गुटरगो चाललं होतं, आपण बघितलं होतं, तुला हे सगळं माहिती नाही का? काय बोलतेस तू असं अक्षय आता माहीला बोलतो. आणि काय बोलताय तुम्ही? तर आता पुन्हा ध्यानावर येत माही म्हणते की हो मला माहिती आहे, पण चला मला जरा काम आठवलंय, मला काम करायचंय. आणि तेवढ्यात आता माही ही निघून जाते. तर अक्षय म्हणतो की रमा तुझं काय चाललंय? आणि माही निघून जाताच अक्षय इकडे तिकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता अक्षयची नजर चेन उघडलेल्या त्या बॅगकडे जाते आणि अक्षय त्या बॅगमधील टिकल्याचं पॉकेट आणि रमाचा असलेला पलटी फोटो आता आपल्या हातात घेतो आणि ते टिकलेचं पॉकेट बघत आता अक्षय तो फोटो आपल्याकडे धरून आता बघत असतानाच तेवढ्यात नैना तिथे येते आणि अक्षयच्या हातातून तो फोटो हिसकावून घेते. तेवढ्यात आता नैना म्हणते की काय चाललंय अक्षय तुझं? तर अक्षय नैनाकडे बघतो आणि म्हणतो तुझं काय चाललंय, तू इथे कशी राहतेस आणि मला का माहीत नाहीये? तेव्हा आता नैना म्हणते की सीमा काकूनेच कुणाला सांगायचं नव्हतं सांगितलं, मी इथे राहते बरोबर आहे. आणि नैना तो फोटो आता तिच्या बॅगमध्ये ठेवत म्हणते ही तर माझी बॅग आहे आणि तू काय करतोयस? अक्षय म्हणतो की ही तुझी बॅग आहे, रमा ही बॅग बघत होती आणि मला वाटलं ही रमाची बॅग आहे आणि रमा ही बॅग बघत होती म्हणून मी बघायला गेलो. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की का पण तू एवढी नैना प्लॅनिंग का झालीस आणि हा फोटो कुणाचा आहे? तेव्हा आता नैना ही अजूनच घाबरते आणि म्हणते की फोटो?
तेव्हा आता नैना म्हणते की ते माझे आणि, तर राम अक्षय म्हणतो की ते माझे आणि म्हणजे काय, शशिकांत मुकादमाचे फोटो आहेत का? अक्षय म्हणतो कशाला हवेत तुला ते फोटो, फाडून टाक आणि नाही तर जाळून टाक ते फोटो. पुन्हा हे असे फोटो दाखवून तू आता ब्लॅकमेल करशील. तेव्हा आता लगेच नैना आता अक्षयकडे बघते आणि म्हणते की अक्षय तू काय बोलतोयस, तुला काही कळतंय का? नैना म्हणते हे बघ अक्षय, असं काहीच नाही, हे माझे आणि माझ्या नवऱ्याचे अगोदरचे फोटो आहेत. आणि नैना म्हणते की दाखवू का तुला? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही जाऊ दे, नको दाखवू. नैना म्हणते नाही बघ ना. तर अक्षय म्हणतो राहू दे, तुझ्याचकडे राहू दे. आणि अक्षय आता जाऊ लागतो. तेवढ्यात आता नैना म्हणते की अक्षय अरे रमाला तू काय गिफ्ट देणार आहे? तर अक्षय म्हणतो काय बोलतेस? नैना म्हणते की असं काय करतोयस अक्षय, अरे उद्या वुमन्स डे आहे ना, तेव्हा तू रमाला काय गिफ्ट देणार आहे? ते ऐकून आता अक्षय विचार करू लागतो. आणि इकडे आता माही ही झटके मारत रागाने आणि तावा तावाने पुन्हा आतमध्ये येते. सीमा आता टेबलवर बसलेली असते. पटकन आता माही ही सीमासमोर येऊन उभी राहते. तर सीमा म्हणते काय झालं ग? तेवढ्यात आता माही म्हणते की तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका. आणि त्यानंतर आता सीमा उठून माहीसमोर येते, म्हणते काय झालं ग? तेवढ्यात आता शशिकांतसुद्धा तिथे येतो आणि म्हणतो काय झालं? तर आता माही म्हणते की तुम्हीसुद्धा माझ्याशी बोलू नका. तर आता शशिकांत घाबरून म्हणतो अगं झालं तरी काय? आणि लगेच आता माही म्हणते की मला सगळं कळलंय नयना आणि तुमचं. तर लगेच सीमा आता माहीला गप्प करते आणि म्हणते की नयनाचा विषय या घरात आम्ही काढत नाहीत. आणि आता शशिकांत माहीला समजावू लागतो. तर माही म्हणते की मला आता काही ऐकायचं नाही आणि तुमच्या तोंडून काही बोलायचं नाही, जा तुम्ही. आणि शशिकांत तिथून निघून जातो. आणि आता इकडे माहीचा हात धरून सीमा देखील माहीला आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता शशिकांतला सुद्धा खूप गिल्टी फील झालेलं असतं आणि शशिकांत हा गार्डनमध्ये येतो आणि विचार करू लागतो. तेवढ्यात आता पाठीमागून पाठीवरती हात ठेवत आनंद तिथे येतो आणि शशिकांतला बाबा अशी हाक मारतो. तर आता हात जोडून शशिकांत म्हणतो ए बाबा प्लीज मला तू अशी बाबा म्हणून हाक बा मारू नकोस, कारण मी त्या लायकीचा नाहीये आणि तुला माहिती आहे का मी त्या रमाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला होता. तर आनंद म्हणतो काय? तर शशिकांत म्हणतो की मी एकदम फालतू आहे आणि माझ्या आयुष्यात मी खूप मोठी फालतूगिरी केली होती आणि कुणाचं प्रेम मिळवण्याची माझी लायकीच नाही आहे, कारण मीच वाईट माणूस आहे असे म्हणत शशिकांत आता पस्तावा करू लागतो. तर पुढे येत आनंद म्हणतो की बाबा हे तुम्ही काय बोलताय? आणि आता लगेचच आनंद आता शशिकांतला शांत राहायला सांगतो. आनंद म्हणतो की बाबा रिलॅक्स, आता तुम्ही जे वागताय ना आणि तुमच्यामध्ये हे जे बदल तुम्ही केलेत ना त्यावरून तुम्ही खूप चांगले झाले आहात आणि जुने तुम्ही दुसऱ्यांवरती जे आघात केले आहे ते सगळं आता विसरून जा, कारण तुम्ही ते आता कधीच सोडून दिलंय. आता तुम्ही जो स्टँड घेतलाय तो स्टँड अगदी करेक्ट आहे आणि त्या स्टँडच्या पद्धतीने तुम्ही राहा आणि वागा, असा सल्ला आता आनंद हा शशिकांतला देतो.
आणि आनंद म्हणतो की खरं आहे ते, आणि तुमच्यामध्ये आता माणुसकी आली. आणि सानी गुरुजीसुद्धा म्हणतात माणुसकीचा एकच धर्म आणि आपण सारे प्रेमाने ते धर्म पाळूयात आणि मी तुम्हाला कधीच माफ केलंय असे आनंद आता शशिकांतला सांगत असतो. आणि त्यानंतर आता इकडे नील हा रमाला समजावत असतो आणि म्हणतो की रमा, तू काही काळजी करू नकोस, मी तुला इथे ठेवणारही नाही. वाटलंच तर तू माझ्या गर्लफ्रेंडच्या घरी जाऊन राहा, कारण तिथे फक्त तिची आई राहते. नील म्हणतो की रमा, तू माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्या गर्लफ्रेंडला देखील हे सगळं माहिती असल्याचे आता नील हा रमाला सांगतो. आणि नील म्हणतो म्हणूनच तिच्या आईने आणि मी हा प्लान केला आहे आणि त्या प्लाननुसार तू लवकरात लवकर अक्षयच्या आयुष्यात जावं असं आमची दोघांची देखील इच्छा आहे असे नील आता रमाला समजावतो. आणि आता नील म्हणतो की रमा प्लीज आम्हाला मदत कर आणि मला माझी गर्लफ्रेंड आणि त्यांना त्यांची मुलगी परत दे रमा तू. आणि ते ऐकताच आता रमा उठून बाजूला येते आणि म्हणते की आता मला खरंच कळत नाहीये मी काय करू ते, इतक्या दिवस मला काही आठवत नव्हतं आणि आत्ता मला सगळं आठवतंय, तेव्हा आता मला असं वाटतंय की मी हे सगळं अक्षयशी बोलायला हवं. रमा म्हणते की माझा तर अजूनही विश्वास नाहीये की त्यांना असं काय का करावं लागलं आणि त्यांच्यासोबत असं काय घडलं की त्यांनी हे असं केलं, यावरती आता माझा विश्वास बसत नसल्याचे रमा नीलला सांगत असते. रमा म्हणते की मला त्यांना विचारायचं आहे आणि मला असं वाटतं की मी अगोदर त्यांच्याशी जाऊन बोलते आणि मग ना आपण आपल्याला जे काही करायचं ते ठरवू असे रमा नीलला सांगते. आणि आता रमा जाऊ लागते. नील पुन्हा आता रमाला अडवतो आणि म्हणतो मी तुला जाऊच देणार नाही इथून रमा, कारण तू जर इथून गेली तर माझं नुकसान होईल. इकडे आता माहीला सीमाने गेस्ट रूममध्ये आणलेली असते. दरवाजा बंद करून आता सीमा म्हणते काय चाललंय तुझं, कुणासमोर काय बोलायचं हे तुला कळतंय का? तेव्हा आता माही म्हणते की क्यूट आंटी, मी चिडले तेव्हा तू कशाला चिडतेस, मी तरी काय केलंय? आणि तेवढ्यात आता सीमा म्हणते की तुला माहिती आहे का पहिलं काय झालं होतं ते, हे आत्ता जसे दिसतायत ना तसे ते पूर्वी नव्हते. सीमा म्हणते की अगोदर ते खूप विचित्र वागत होते आणि त्यांच्या वागण्याचा मला खूप त्रास व्हायचा आणि पहिलं ते एकदमच वेगळे होते आणि आता खूप वेगळे झाले तसे सीमा आता माहीला बोलते. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की तुला माहिती आहे का त्यांच्यामधला हा सगळा बदल माझ्या रमाने घडवून आणला आणि मला खरंच माझ्या रमाची खूप आठवण येते. सीमा म्हणते की अगोदर ना हे खूप वेगळं आणि विचित्र वागायची, त्याची आता आम्हाला आणि मला तर खूप भीतीच वाटायची. आणि त्यानंतर आता माही म्हणते की असं कसं करू शकतेस, ज्या मुलीचं शशी अंकल बरोबर अफेअर होतं त्या मुलीला तू असं घरी कसं आणू शकतेस, असा प्रश्न आता माही ही सीमाला करते. आणि तेव्हा आता सीमा म्हणते की त्या बिचारीचा याच्यामध्ये काय दोष, ती एकदमच चांगली मुलगी आहे आणि या सगळ्यामध्ये ती सुद्धा होरपळली. सीमा म्हणते की अगं ती लहान होती, निरागस होती, तिला काहीच माहीत नव्हतं. आणि आता सीमा म्हणते की मी तिला या बाबतीत अजिबात दोष देत नाही आणि देणारही नाही, जो काही दोष आहे की तो दोष यांना द्यायचा. आणि त्याच वेळेस माझ्या रमाने देखील हे असंच केलं आणि त्यावेळेस माझ्या रमाने सगळं काही बरोबर करून त्या दोघांना बरोबर वेगळं केलं. आणि त्यानंतर आता सीमा तिच्या मोबाईलमधून रमाचा फोटो बाहेर काढते आणि प्रेमाने रमाच्या फोटोकडे बघत आता सीमा म्हणते की खरंच माझी रमा खूप गुणाची आहे आणि माझ्या रमांना सगळं काही व्यवस्थित केलं. आणि आता सीमा म्हणते की मला देखील कळतंय की तू रमा होण्याचा प्रयत्न करते माही, आणि त्याबद्दल सुद्धा मला खरंच खूप चांगलं वाटतंय असे सीमा आता माहीला समजावू लागते. आणि तरीसुद्धा मी तुला सांगते, माझ्या रमाला जी नात्यांची समज होती ती खूप खरंच खूप मोठी होती असे म्हणत आता सीमा ते रमाचे मोबाईलमधले फोटो बघू लागते. आणि त्यानंतर आता सीमाच्या हातातील मोबाईल घेऊन माही आता रमाचा तो फोटो बघते आणि ते मंगळसूत्र झूम करून रमाक्षय नावाचं ते रमाच्या गळ्यातील मंगळसूत्र बघत आता माही म्हणते what is this. तर आता लगेच सीमा म्हणते की हे रमा अक्षयचं नावाचं मंगळसूत्र प्रेमाने अक्षयने रमाला दिलं होतं. आणि त्यानंतर आता लगेच सीमा म्हणते की अक्षयने रमा जाण्याच्या अगोदर तिला हे मंगळसूत्र घातलं होतं. पोलिसांना बाकीच्या वस्तू सापडल्या, पण हे मंगळसूत्र ना तिला ज्या बाईने वाचवलं ना त्या बाईला पाण्यात सापडलं आणि ते मंगळसूत्र जंगलात कुठेतरी पडलं होतं. ते मंगळसूत्र त्या बाईला सापडलं. जेव्हा आता आनंद आणि अक्षय तिकडे गेले तेव्हा त्या बाईकडून त्यांनी ते मंगळसूत्र आणलं. तेवढ्यात आता अक्षय तिथे येत आता सीमाच्या रूममध्ये डोकावतो आणि सीमा आणि माहीला बघतो. तर आता इकडे माही सीमाला म्हणते की मग त्यांनी ते मंगळसूत्र मला का नाही दिलं, यांचा माझ्यावरती विश्वास नाही का? आणि इकडे आता अक्षय विचार करतो की रमा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण अशीच मी मध्ये मध्ये का शंका घेतो तेच मला काही कळत नाही असा अक्षय विचार करतो. आणि त्यानंतर आता माही ही सीमाकडे बघते आणि आता सीमाकडून माहीला सगळ्यात मोठी गोष्ट कळालेली असते आणि त्या मंगळसूत्राचं सत्य आता माहीसमोर आलेलं असतं. त्यानंतर आता माही ही सीमासमोर येते आणि म्हणते की क्यूट आंटी, तुझ्याकडून आज मला सगळ्यात मोठी गोष्ट कळाली, तेव्हा मी तुझ्यासाठी एक सरप्राईज देणार आहे. तेवढ्यात हसतच सीमा म्हणते की काय ग. आणि त्यानंतर आता इकडे रमाला ज्या ठिकाणी कोंडून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी आता रमा ही आता दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडताच आता ती एक खिडकी असते आणि त्या खिडकीतून आता बाहेर जाण्यासाठी रमा अखेर खूप कष्ट करून ती खिडकी उघडते आणि म्हणते की आणि खिडकी उघडताच आता रमा खूप खुश होते आणि म्हणते की रमा ही अक्षयशिवाय राहूच शकत नाही आणि मी तुमच्याकडे येते असे म्हणत आता रमा हसत त्या खिडकीवर चढते. आणि आता रमा म्हणते की काही जरी झालं तरी असे कुठल्याही मुलीला मी माझा हक्क आणि अधिकार देऊ शकत नाही आणि दुसऱ्या कुठल्याही मुलीला मी माझा हक्क नाही देऊ शकणार, कारण रमा फक्त अक्षयची आहे आणि अक्षय फक्त रमाचा, असा आता रमाने विचार केलेला असतो. आणि पटकन आता रमा खिडकीतून उडी मारून तेथून पळून गेलेली असते. आणि आता रमा पुन्हा अक्षयकडे येऊन पुन्हा आता अक्षयला सगळे सत्य सांगून आता रमा ही अक्षयची कशी होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.